नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आदिवासी गौरव दिनानिमित्त अक्कलकुवा येथील महाकाली माता मंदिराच्या सभा मंडपात 2 दिवसीय विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सविस्तर बातमी अशी. सदर कार्यक्रम हे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली सन 2003पासून आदिवासी गौरव दिवस साजरा करण्यात येतो. सकाळी अक्कलकुवा येथील वीर एकलव्यच्या पुतळ्याला विधिवत पारंपरिक पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महाकाली माता मंदिराच्या सभामंडपात आदिवासी बांधवांचे कुलदैवत याहमोगी मातेचे पारंपरिक पद्धतीने अन्नधान्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सभा संपन्न झाली. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित जनसागराला मार्गदर्शन केले. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी आदिवासी बांधव हा निसर्गपूजक असून आपण जल, जमीन, जंगल यांचे संवर्धन केले पाहिजे असे सांगण्यात आले. आदिवासी कलाकारांना प्रोत्साहन मिळावे यासाठी आदिवासी विश्व दिनानिमित्त आदिवासी कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांना आपल्या कलागुणांना प्रदर्शित करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्यांना करून देणे हे आपले प्रथम कर्तव्य असल्याचे सांगितले. याप्रसंगी जी. डी. पाडवी, वसंत वसावे, पृथ्वीसिंग पाडवी, माजी समाज कल्याण अध्यक्ष शंकर पाडवी, ॲडव्होकेट एल. एम. पाडवी, काना नाईक, किसन महाराज, कत्तू सैंदाने, रवींद्र पाडवी, विश्वास मराठे, रवींद्र चौधरी, कपिल चौधरी, हिम्मत चौधरी, विनोद वळवी, राजेंद्र वसावे, जैका पाडवी, तुकाराम वळवी, आनंद वसावे, जवराबाई पाडवी, कांचन पाडवी, ललिता वळवी, अंजुताई पाडवी, सुनील पाडवी, नीता माळी, संध्या पाटील, भावेश पाडवी तसेच आदिवासी कलाकार व शालेय विद्यार्थी व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेनंतर अक्कलकुवा शहरातून पारंपरिक ढोलवाद्य, तूरवाद्य, पावा, बासरीच्या ठेक्यावर सवाद्य सांस्कृतिक रॅली काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी बांधव आपल्या पेहराव करून मोठ्या जल्लोषात सामील झाले होते. रॅलीत विविध पथकांनी आपली संस्कृती जिवंत ठेवली आहे असे दिसून आले. तर प्रत्यक्षरित्या पाहूया.